संजय बाजूला पाहू एकामेकाचं वादन पेटते.
मला वाटतं अलीकडचं जे 10 वर्षातलं राजकारण मी पाहतो ते एक वेगळं राजकारण आहे. 10 वर्षापूर्वी एक राजकारणामध्ये वेगळा प्रभाव होता. एकमेकांच्या विरोधामध्ये बोलायचे, परंतु एकत्र येऊन चहा घ्यायचे, एकमेकाशी बोलायचे, एकमेकांच्या घरी दारी जायचे. पारिवारिक विरोधी पक्ष असो का सत्ताधारी पक्ष असो किंवा जनता असो, यांच्यामध्ये एक वेगळे संबंध त्या ठिकाणी रुजवले जात होते. कोणी कोणाचे दुश्मन आहे असं वागत नव्हतं. आता अलीकडे व्यक्तिगत दुश्मनीचेच प्रयोग झाले. सत्तेचा उपयोग विरोधकांना दडपून टाकलं आणि त्यांच्यावर त्यांना जेलमध्ये वगैरे टाकण्याच्या या संस्कृतीमुळे आज अशा स्वरूपाचे जे शिरसाट सांगतात तशा आपलं काय गायकवाड सांगतात अशा स्वरूपाचे चित्र यायला लागले. एका बाजूला गायकवाड म्हणतो मी तयार आहे 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करून, दुसऱ्या बाजूला तो जलील म्हणतोय की हो मैं भी तयार हूँ. मग आता कुठपर्यंत करायला फायटिंग करायला आहे? विधानसभेला तुम्ही याच्यासाठी एक अड्डा देताय रमी खेळण्याचा. मला वाटतं की परवानगी देऊन टाकावं. विधानसभा अध्यक्षांनी फार खोलात न जाता विधानसभेच्या या पवित्र सभागृहाला रमीचा अड्डा म्हणून घोषित करावं.